Good evening friend, Shubhada's ब्लॉगमध्ये सगळ्यांचे स्वागत आहे. कसे आहेत सगळेजण? सगळेजण मस्त आणि स्वस्तच असताल. स्वस्त राहा, मस्त आणि मजेत राहा. आज आहे बघा मंगळवार आणि आज महालक्ष्म्यांचं टोप घ्यायचं आहे. महालक्ष्म्यांचा आता सगळं उतरून ठेवायचं, पण पहिला गणपतीची आरती करूया. आणि हे गेले होते गावाला, आलेले आहेत त्याच्यामुळे कसं ह्यांच्या हातनंच अक्षदा टाकून घ्यायचे असतात. आणि मग म्हटलं, तेच म्हटलं त्यांना की आपण पहिला गणपतीची आरती करूया, मग तुम्ही अक्षदा टाकून घ्या. कारण का ह्यांच्या हातनंच मोस्टली कसं पुरुषांच्या हातनंच अक्षदा टाकून त्याचं निरोप घ्यायचा असतो. पण मी सकाळी म्हटलं आता ह्यांना यायला उशीर होतो काय, म्हणून मी पण अक्षदा आरती झाल्यानंतर म्हणजे टाकून घेतलेल्या होत्या. म्हटलं आता आहेत तुम्ही आणायचं आहे तर करूया चला. तर मग हे बघा आरतीची तयारी करते. बघा ह्यांच्याकडनं अक्षदा टाकून घेतल्यात आणि हे महालक्ष्मीला हलवतात आणि पुनरागमनस्य असे म्हणतात. तुमचं पुन्हा आगमन व्हावं असं याचा अर्थ आहे. चला तर मग आज आपण महालक्ष्म्यांचा निरोप घेऊ. गौऱ्यांचं, गौरी आणि महालक्ष्मी असं नाव आहे, तर यांचा निरोप घेऊ. आज आरती झालेली आहे, तर आता आपल्याला सगळं हलवून जागच्या जागी ठेवायचं आहे. मॉर्निंग सगळ्यांना. आज आहे बघा बुधवार आणि विरांशकडे मी आलेली आहे. आता विरांश स्कूलला चाललं आहे बघा. हे बघा, हे पहा, दिसलं का तुम्हाला विरांश? पिलू, ए पिलू, बाय. त्रास नाही द्यायचा. हां आणते आणते, थांबा आणते. हो तेव्हा आता हिचं ह्याचं कुठं बाबा, एवढी घाई असती, एवढी घाई असती ना की काही विचारायची सोय नाही. भयंकर ते पोरामध्ये त्यांना काही सुचत नाही. चला मी जाते पड्डी हेल्मेट घेऊन. अवघड. हे बघा हेल्मेट आली का लिफ्ट आली. गडबड गडबड सगळी गडबड, घाई गडबड घाई, मस्त घेऊन चालली आता. अवघड. सकाळच्या वेळेस ना आज तिला जायचं होतं लवकर खरं, पण ह्यांना जायचं होतं, त्याच्यामुळे हे काही सोडू शकले नाहीत. त्याच्यामुळे रसिकाची खूप धावपळ झाली आज.
मी आले लिफ्टने खाली आले. हो विरांश कशा उभा राहिलाय माझा, नीनू कशा उभा राहिलाय नीनू. तर गुड बॉय झालाय का? Good boy. आता बघा विरांश स्कूलला गेल्या, रसिका गेली ऑफिसला. तर मी इकडे कपडे रसिकाने मशीनला कपडे लावलेले होते, ते कपडे वाळत टाकले आणि कपड्यांच्या घड्या घालायच्या आहेत. ते आता म्हटलं थोड्या आणि काय करते, एक चक्कर मारते आणि घरी जाऊन येते मी, कारण का सासूबाई एकटे आहेत, काय कारभार करतात का काय बघून येते. 11 वाजता आमच्याकडे बैल, आता वाजले सकाळचे 10:30, तर मी रसिकाकडे 9लाच आलेली होती. विरांशचं सगळं आवरलं, रसिकाला थोडी मदत केली. आता मला एक चक्कर मारून येते, घरी जाऊन येते, बघू सासूबाईंचं काय चाललं आहे काय नाही ते. फार अवघड असतं सासूबाईंना सांभाळणं, म्हणजे म्हातार माणसांना सांभाळणं फार अवघड असतं. चला एक चक्कर मारून येते, बघते मी. आणि तोपर्यंत आता घराची चावी रसिकाची घेऊन जाते ना. रसिकाची फार धावपळ होती आणि सारखी ती म्हणत असते मी उगीच मॅनेजरचं पद घेतलं आहे, उगीच मॅनेजर झाली आहे, माझे खूप हाल होतात, होतात खरं. पण आता हेच वय असतं मुलींचं, प्रोग्रेस करायचं, बढती घ्यायचं. पुन्हा एकदा वय निघून गेल्यानंतर पुन्हा चान्स मिळणार आहे का? आणि आत्ता विरांश मोठा होऊन जाईल. आहेत सगळेजण मदत करतात, सांभाळतात कसं तरी, काय म्हणतात ना, पडो झडो माल वाढो, तसं तर चालू आहे. चला, आणि हे बघा या रसिकाकडचा गणपती. मी आल्यानंतर रसिका आणि विनायकची आरतीची तयारी चालू होती, आरती केली विनायकनी आणि मग ऑफिसला विनायक. चला आता मी घरी चालले बघा, आमच्या घरी. असंच होतं, इकडून तिकडं तिकडून इकडं करावं लागतं. आले बघा लिफ्ट, आमच्या बिल्डिंगची लिफ्ट ही. चला, रसिकाची सासू सासरे गावाला गेले ना काल. काल गावाला गेल्यामुळे कसं घरात कसं असतं, मोठं माणूस त्यांची थोडीफार मदत व्हायचीच तिला. आता आरती नाही केली तर त्यांना सांगितलं आरती करा, तर आरती करून घ्यायची. घरात माणूस असला ना त्याची मदत होते. आज थोडी तिची धावपळ झाली, चला असू दे.
माफी मागा त्याची.
हे बघा घरी आले तर सासूबाई झोपलेले आहेत.
नाही, आम्ही नाही मागणार.
इकडे TV चालू, सगळी लाईट चालू करून जातात. हे बघा, सगळे लाईट चालू आहेत, सगळे लाईट चालू असतात. TV चालू, झोपलेल्या आहेत त्या आणि लाईट सगळे चालू करून गेलेले आहेत. हे बघा, इकडची दोन्ही जागा कशी रिकामी वाटतात बघा. आज महालक्ष्मींचं काल आम्ही विसर्जन केलं आहे, तर आज ही जागा खूप रिकामी वाटते, सुनी सुनी वाटते आज. आज नाही करमतच नाही आज, नुसतं गणपती बाप्पा आहेत, महालक्ष्मींचं झालेलं. तर चला आता सासूबाई उठलेले आहेत झोपेतनं आणि मावशी येणार आहेत. म्हणलं मावशी येतील म्हणून थांबले पाच. आणि हे पहा, इकडे केळी घेते, केळी खूप पिकलेत. म्हणलं चला आता कोणाच्या मुखात जाऊ म्हणून, चांगले आहेत आतनं, खराब नाही आहेत. तर म्हणलं हे केळी ना खाली काम करतात, झाडू बिडू मारतात, त्या बायकांना द्यायची केळी. केळी वाटून टाकते. आता कसं कोणी मुलं पण नसणार आहेत, मुलांना द्यावे तर आता बघूया, मावश्या आहेत झाडू मारणार आहेत, त्यांना केळी देऊन टाकते, खातील त्या केळी. चला आता मी प्राजक्ताला पण फोन करते, विरांशला दुपारी आणावं लागेल स्कूलमधनं आम्हालाच. आता बघा सकाळचे दुपारचे 12:15 झालेले आहेत. तर मी म्हणलं एवढ्या कपड्याच्या घड्या घालूया आता. आणि विरांशला ना प्राजक्ता आणि प्रतीक आणणार आहेत. म्हणली कशाला इकडे येऊन पुन्हा तुला घेऊन जायचं, त्यापेक्षा आम्ही दोघं मिळून आणू. म्हणलं ठीक आहे, तोपर्यंत कपड्यांच्या घड्या घेते, घड्या घालून घेते, आवरून घेते. आणि विरांश येईलच 1 वाजता. विरांश आले की पुन्हा मग तिचं खायला घालणं, झोपवणं, यात माझा वेळ जाईल. चला तर मग भेटूया अशाच नवीन एका ब्लॉग्समध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.